जय जिजाऊ, जय शिवराय. राज्यात मराठा वातावरण तापले. मुंबईमध्ये कोट्यावधीच्या संख्येत मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाला पावसाचा सामना करावा लागतो आहे, अन्न पाण्याचा सामना करावा लागतो आहे. त्यांच्या पार्किंगची व्यवस्था 20-20, 30-30 किलोमीटर दूर आहे आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री TV चॅनलच्या गणपती दर्शनाला जात आहेत, कारण TV चॅनलनं फडणवीसांविरोधात बातमी दाखवू नये आणि ते बाप्पा त्यांना पावणार आहेत. आणि जर आझाद मैदानावरील गणपतीच्या दर्शनाला जर ते गेले तर तो गणपती सोंड मारेल, तो गणपती पावणारा नाही ना, कारण भेदभावाची परिसीमा असते. ज्या वेळेस मुख्यमंत्री बनून तुम्ही बाईट देता, प्रत्येक साम TV असेल, TV9 असेल, NDTV असेल, ABP माझा असेल किंवा अनेक चॅनलचे गणपती असतील, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही गणपती दर्शन घेता आणि इकडं एक योद्धा आमरण उपोषणाला बसला आहे आणि त्या स्टेजवर सुद्धा गणपतीच बसवला आहे. तोही मराठ्यांचाच आहे, हिंदूंचाच आहे, पण तिथं जाण्याची तसदी हे मुख्यमंत्री घेणार नाहीत, कारण तो गणपती सोंड मारतो ना. ही या मुख्यमंत्र्याची कपटनीती.